कृपा कोणाची? तुकडोजी बाबा तुमने
भारत जगा दिया था, वह भाग्य खंजरी.
आधुनिक विचाराचे संत गाडगे तुकडोजी बाबा, विज्ञानवादी, डिजिटल विचाराचा महाराज तुकडोजी महाराज. शेतकऱ्याच्या बाबतीत माझ्या शेतकऱ्याची प्रगती कशी व्हावी असे लिहिणारे तुकडोजी महाराज. ग्रामगीता कीर्तन संपल्यावर घेऊन जा. माझा कमर्शियल बेस नाही, पैसे कमावणे जीवनभर धंदा नाही माझा. 55 वर्ष झाले मी कीर्तन करतो, 17,000 गावात गेलो मी. यायचा विचार आहे. आणि या पिंपळगाव नगरीत तुकडोजी महाराज आले, गाडगे बाबा आले, विनोबाजी आचार्य विनोबाजी भावे आले. याईनं खरंच आपलं दुःख जाणलं तुकडोजी बाबा गाडगे बाबा. म्हणून ग्रामगीतेप्रमाणे वागा.
तुकडोजी बाबा तुमने
भारत जगा दिया
था, वह भाग्य खंजरी.
अरे तुकडोजी महाराज जेलमध्ये राहिले, स्वातंत्र्य सैनिक होते.
तुकडोजी बाबा तुमने
तुकाराम दादा गीताचार्य
जगा दिया
स्वातंत्र्य सैनिक.
तुकडोजी बाबा तुमने
तुकडोजी महाराज सांगायचे, गांडूळ खत तयार करा, सेंद्रिय खताचा वापर करा. शोष खड्डे करून पाणी जिरवा. उद्या भविष्यात तुम्हाला पाण्याची टंचाई भासणार नाही. आज का भासून राहिली? शोष खड्डे नाही, खोलीकरण नाही. आता या आजूबाजून, या पिंपळगावच्या आजूबाजून 2-3 तलाव आहेत आणि जिथं काही काम नाही तिथं खर्च करून राहिले करोडो रुपये. आणि आउटपुट काय आहे? ऍक्शन. खर्च किती? 10 लाख. आलं काय हाती? रिझल्ट काय आहे? 2 लिटर पाणी जमा केलं नाही. तेच आहे ना. आम्हाले ऍक्शन पाहिजे, जीवनात बदल पाहिजे, त्याचा उपयोग झाला पाहिजे ना. सत्यपालचं कीर्तन ठेवलं आणि आउटपुट काय आहे? मजा आला. महाराजचं कीर्तन चांगलं आहे, आम्ही 10-15 वेळा ऐकलं. चाट्टा काय? तुम्ही 100 वेळा ऐकलं, केलं काय? एखाद्यानं तरी दारू बंद केली का? हो, अनेक लोकांना दारू बंद केली. आता हे आहेत उभे ना, शर्टाले इस्त्री नाही, आणि मा अंदाज आहे हे मॅच दिलेलं शर्ट आहे, हे मॅच शर्ट दिलं होतं. आणि मी कपडे कोणते घालतो मालूम आहे? मी कपडे कोणते घालतो? ते 50 रुपये शर्ट भेटते ते मी घालतो. आता हे त्या मुसलमानानं बुलढाण्याचा बाबर टेलर शिवले म्हणून, नाही तर मी चिंदी बाजारात दुकानात असे कपडे भेटतात 50 रुपयात, कोसल्याच आहे. मी हे कपडे, माझी इज्जत तर ज्याची तेच आहे ना हो. म्या काही सोनं घातलं काय? आता माझ्या गळ्यात काही दिसते का तुम्हाला सोंगा? नाही तर तुमच्याच हातात पहा अंगठ्या आहेत त्या दगडाच्या. सुशिक्षित समजता तुम्ही स्वतःले, दगडाच्या अंगठ्या घालता. कायचे सुशिक्षित आहात तुम्ही? चींटियों के बाजार में पत्थरों का व्यापार चला रहा. राग आला येऊ द्या, आपल्याला काही घेणं देणं नाही. मला काय निवडून यावं लागते, उद्या यावं लागेल तुमच्याजवळ. I am a Satyapal, माझं नावच सत्यपाल आहे. माईनं नाव ठेवलं माझं. आणि तुम्ही तुमच्या लेकराईले पैदा करता दोघही जण, mummy plus papa is equal to 7-12. आणि त्याचं नाव कोणाला विचारता तुम्ही? खरंच आहे महाराजले. मग तो महाराज होता काय 2-3 दिवस? गुलामीत जगणाऱ्या गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, मग तो बंड करून उठेल. आणि ते जाणीव करण्यासाठी आलो मी. झालं लग्न होते तर तुम्हाला अक्कल नाही, तुमच्या लग्नाची तारीख तुम्ही काढा ना. हे बा, माझ्या लग्नाची तारीख मॅच काढली, 17 तारीख, ग्रामगीतेप्रमाणे लग्न लावलं.
सामूहिक.
फटाका नाही, डीजे नाही, मस्ती केली नाही, भिकार चोट झालो नाही, इस्टेटा इकून लग्न केलं नाही. ओके, खर्चच नाही केला, सामुदायिक लग्न केलं.
सामूहिक
माझ्यासोबत 25 गोरगरिबाच्या पोरीचे लग्न लावले, माझंच नाही मा भावाचं. आणि हे आहेत आमचे किरणराव सातपुते, यायचं पोरग साप चावून मेलं.
किरण.
शेतकऱ्याला काय कमी तकलीफ आहे का? आंधळगावचे जवान पोरग गेलं, एक किती वय होत?
21 वर्षाचं. आणि एकुलता एक एक पोरगा आहे, एक पोरगी आहे. पोरीचं मॅरेज झालं, पोरग मेलं. तर मले पोरग मेल्यावर दवाखान्यातून फोन आला, बाबा म्हणे मा पोराचं देहदान होत असेल तर करा ना. मला गरगर डोळ्यात पाणी आलं 500 किलोमीटरवर की ज्याचं पोरग गेलं आणि तो म्हणते महाराज माझ्या पोराचं देहदान करतो मी. केवढा मोठा त्याग आहे. पण साप चावलेली व्यक्तीचं देहदान घेत नाही मेडिकल कॉलेज. माझ्या घरात मी 3 बॉड्या दिल्या, माझी बायको गेली एकाएकी. म्हणून तुम्ही नवरा बायकोला सांगतो की तुम्ही असे आनंदानं राहत जा, मंगाचं ते जोडप. नवरा बायको चांगले राहा, काही दुसऱ्या बाईवर लाईन फाईन मारत नका जाऊ, कुत्र्याच्या जातीतले करूपणा नका करू. मी माणसाईलेच दोष देतो असं नाही, तुमचा पैसा बोलते. जास्त हरामाचा पैसा जमा झाला की जुनी बायको बरी नाही वाटत, मग त्याला नवीन पाहिजे. त्याला टिकला जा,
ला जा झलक दिखला जा एक बार जा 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 जा
एवढा त्याग आहे या माणसाचा.
झलक दिखला जा
सत्कार करतो मी त्यांचा. उभे राहा. ज्यांनी देहदानाचा पोराची बॉडी दिली नाही, स्वतः मेडिकल कॉलेजमध्ये गेला, बायकोची सही घेतली, अर्ज भरला की मी मेल्यानंतर देहदान. काऊन तर माझ्या संपर्कात आहे, माझ्या घरातल्या 3 बॉड्या, आणि मी लिहून दिलं की मी ज्या जिल्ह्यात गेलो त्याच जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजले माझी बॉडी देणे, घरी नेऊ नये, माझं मंदिर बांधू नये, बायकाईना आरत्या करू नये, नाही तर 2 पुजारी माझ्यासमोर बसतीन बसतीन घंटे हलो सत्यपाल महाराज स्वाहा, आणि वर्गण्या काढतीन, मंदिर बांधतीन, आणि त्या वर्गणीतून मूर्ती आणतीन, त्याच्यात पैसे खातीन. धन्यवाद. लाऊडस्पीकरचा धंदा आहे तरी मी लय सांगत राहतो तेल फेल लावत जा, पण काय करीन, दुःख सांगावे
कोणाला दुःख सांगावे कोणाला, प्रभू तुझ सखा अमुचा उरला,
अमुचा. म्हणून आपलं जीवन सुखाचं करायचं आहे.
अमुचा उरला.
शेतकऱ्याला जर प्रगती करायची आहे तर पहिले निर्व्यसनी राहा, कोणतंही वाईट व्यसन करू नका. बिडी, तंबाखू, खर्रा, गुटखा, जवान पोट्टे दारूच्या मागा लागले, पिंपळगावात नाही पेत कोणी, अत्यंत निर्व्यसनी लोक आहेत.
ते कोर्टवाले साहेब मला भेटले, त्यांना सांगितलं अत्यंत निर्व्यसनी गाव आहे म्हणे आमचं. पिंपळगावात कोणीच पेत नाही, एवढे निर्व्यसनी लोक आहेत बाबू. वा वा. आणि तेही सडकवरच पिंपळगाव. ज्या गाडगे बाबा, तुकडोजी बाबा, विनोबाजी या संत मायबापाचे पाय लागले की संत कृपा झाली इमारत फळाली.
इमारत फळा आली आली, संत कृपा झाली इमारत फळा आली, संत कृपा झाली इमारत फळा आली, संत कृपा झाली इमारत फळा आली.
अरे मला बोलता येत नाही, शुद्ध बोलता येत नाही साहेब मला. मला तुम्हाला आम्हाला. मला एक काल एक छोटस लेकरू म्हणे सत्यपाल महाराज मलेच म्हणतात, मले माई भाषात आहे साहेब ते, मले तुले जियाले खायले. मी गाडगे बाबाच्या रक्तातला विदर्भातला माणूस आहो ना. तुम्ही विदर्भातले आहे पण तुम्ही हे भाषा नाही बोलत, मायले माहीत म्हणतो. फरक आहे ना. आपल्या विदर्भातली लँग्वेजच मोठी गोळ आहे. माली भाषा आवडते पण ते लहान लेकरू होतं मम्मी म्हणणार, ते होतं कॉन्व्हेंटचं बियाणं. आणि पैदा होतानाही मॅन्युफॅक्चर सीझर. आणि मा टाइमले काय डॉक्टरी नव्हती काय, नर्साचा हात लागला नाही. आमच्या नशिबात नर्स कुठे होती? आमच्या नशिबात होती मागीन. 5 मिनिटात त्या तिनं 1 2 5व्या मिनिटात मा बापाच्या हातात. आणि माई रिंगटोन किती जबरदस्त होती. जू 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 जू
जु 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 जु
हे तसलं पीस आहे बाबू. शेतकऱ्याचं पोरग, भूमिहीन, माझोड जमीनच नव्हती, भूमिहीन.
यशोदा लाला
पण मा बापाले 1.5 एकर भेटलं ते इंदिरा गांधीच्या काळात. भूमिहीन आले, 1.5 एकर भेटलं. आता मी जमीनदार झालो, 1.5 एकर मा बापाचं. जय जवान मेला किसान नको म्हणून.
जय किसान.
किसान आले जीवदान द्यासाठी. कृषी प्रदर्शनी आहे, कृषी विकास. पण आपल्याला फक्त सरकारवर अवलंबून जमणार नाही, आपल्याला करावं लागन, तसं वागावं लागन. अरे आम्हाला ग्रामगीतेनं शिकवलं, सोनखत तयार करा.
तुम्ही माझ्या घरी पहा, आईच्या इमानानं गुरुदेवाची शपथ, माझ्या घरातलं पूर्ण पाणी बोरमध्ये जाते आणि माझ्या वावरातलं नाल्यातलं पाणी विहिरीत काढलं नाही. 18,000 रुपयाचे पाईप टाकले डायरेक्ट नाला टू विहीर. आपल्यापासून सुधारणा करा सांगतो मी, तुम्हाला नाही सांगत कसं वागा, पहिले मी वागतो. माझं लग्न सामुदायिक केलं म्हणून मी ओके आहो. माय भावाचं, माय पोरीचे, याच्या पोरीचे, हे तबलावादक आदिवासीचं आहे, गोवारी, गोवाऱ्याचं पोरग आहे, पण तबला पा किती गोड वाजवते. लागा चुनरी में दाग
छुपाऊ कैसे लागा चुनरी में दाग.
आणि का बदल पडला? हे वय संताची कृपा. तुकडोजी महाराजाची प्रार्थना करतात यांचे वडील. मग आदिवासी असूनही दारू नाही, बीडी नाही, तंबाखू नाही, खर्रा नाही, निर्व्यसनी आहे. सामुदायिक प्रार्थना आणि गुरुदेव सेवा मंडळाचा हा परिणाम आहे. याच्यावरही कुटुंबावर परिणाम आहे. गजाननचं मालाचं बरं नातं याले 55 वर्षापासून आहे माझ्यासोबत आहे. 7 वर्षाचा होता तेव्हापासून गजाननचे मायबाप मरण पावले. मग आम्ही दोघं भाऊ लहानपणी गाणे म्हणत जाऊ. आता इतके वर्ष झाले दोघही भाऊ सोबत आहो. रामायण जिवंत केला. रामायणातले राम लक्ष्मण पण 2 एकरासाठी कौरव पांडवासारखे भांडलो नाही, म्हणून धन्यवाद देतो मा भावाले. आणि आवाज किती जोरदार आहे त्याचा. लय लोकायले वाटते महाराजनं बाई ठेवली का. मी काय त्यातला हो का बाई ठेवणारा? ते बाया ठेवणारे महाराज जेलमध्ये आहे. ते आता एका महिन्याच्या सुट्टीवर आलता तो कुत्रा, आपण नाव नाही घेत त्याच, ते तुम्हाला मालूम आहे. आता अमरावती जवळचा एक महाराज पकडला, नवऱ्याची दारू सोडायले त्यांना बायकोले मठात ठेवलं आणि त्या महाराजनं त्याची दारू सोडण्यासाठी हिला गर्भवती केलं. त्याला अशी कशी संत कृपा झाली, नवऱ्याची दारू सोडायले हे माझ्या पप्पानं पिंट्या आणला, महाराजनच पिंट्या आणला. काय करता? आणि याले कारणीभूत तुम्ही बाया आणा. महाराज पाया लागू द्या, काही काम आहे का? काही काम आहे? दुरून हात जोडा. माझ्या गाडगे बाबानं पाया नाही लागू दिलं, माझ्या गाडगे बाबानं पाया नाही लागू दिलं.
पाया लागले की काळी मारायचे. म्हणून करतात कीर्तनाला
विद्या मुळी न सोनी,
भरली रसाळवाणी.
भरली रसाळवाणी, हे एक
विद्यापीठ आहे माझ्या माय माऊल्यांनो, विद्यापीठ आहे गाडगे बाबाचं.
देखो राज माझे,
अजरामर झाले. चमत्कारवाला महाराज नव्हता,
देखो राज माझे.
पण तुमच्या बायाले अंधश्रद्धावाले महाराज पाहिजे. ए त्याला तोंड पाहू दे म्हणे. आणि ही स्टेट महाराजाची वाळून राहिली, तुम्ही पाया लागणारे बेकार होत. काय आहे तुमच्याजवळ सांगा बरं. आणि महाराजच्या इस्टेट आपा ए त्याला इकडे सभा मंडप अलग, तिकडे इस्टेट अलग. तुमच्याच जिल्ह्यातलं बोलून राहिलो, करा अभ्यासात. ठाला विठ्ठला विठ्ठला. तुमच्या जवळ काय आहे? तुम्ही आज तुम्ही मरून राहिले. कुर्बानी कुर्बान
कुर्बानी कुर्बानी अल्लाह को प्यारी है कुर्बानी, कुर्बानी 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 अल्लाह को प्यारी है कुर्बानी.
अ सत्यपाल, पतिव्रतेले उपाशी मारा लागून राहिलं आणि बाकीच्या पेळे खाऊन राहिले. किती अंतर पडलं आई. असं आहे हे. म्हणून शेतकऱ्याच्या दृष्टीनं आपण इथं अभ्यास करा. इथं महिला बचत गट, नवीन नवीन तंत्रज्ञान आहे. ते फवारा मारायचं, अंगावर घ्यायचा पंप नाही, हे ते काय म्हणतात, हा ड्रोन. जेवढं जमीन तेवढं करा. आता ज्याले वावरात पीकच नाही तर तुम्ही कुठे ड्रोन नेता? ज्याले जे लागलं ते. हे सर्व दरबार आहे. या कृषी दरबारातून, कृषी विकास समितीच्या दरबारातून ज्याले जे घ्यायचं आहे ते घ्या. पण नवीन नवीन तंत्रज्ञान आज काळाची गरज आहे. मी एक मशीन आणली ते नांगरायची अशी, तो छोटासा. हे आज ज्याची गरज आहे तसं करावं लागेल. हे काही पाया लागून भेटीन का? पहा बरं, सौर ऊर्जा. लग्नामध्ये कमी खर्चात लग्न करा, माजल्यासारखे लग्न करू नका, पण घरी सौर ऊर्जा लावा. विहिरीमध्ये सौर ऊर्जा, मी तलावावर घेतले सौर ऊर्जा गजानन भाऊच्या वावरात आणि माझ्याही शेतात. इलेक्ट्रिक बिल आता 5 वर्ष तर देवा भाऊन माफच केलं. नाना भाऊ बोलले आहे ना, नाना भाऊ माझ्या घरी येऊन गेले, माझ्या गावात नाना भाऊ. ओके बाबू, आता बदलानुसार आपल्याला बदला लागेल. माझ्या कीर्तनातून कोणीही घरी जाऊन दाखवा, 5 लाख रुपये हारतो. नंबर 2 वाले सोडून, ते नंबर 2 वाले बसतच नाही, त्याले पटतच नाही, बारमध्येच वेळ कमी पडते त्याले. देहाची तिजोरी दारू त्यात ठेवा, उघड बार देवा आता.
उघड पार देवा, उघड पार देवा, उघड पार देवा.
अरे या महिलांना काय कमी त्रास आहे पिणाऱ्या नवऱ्याचा, व्यसनी नवऱ्याचा. आता कालची घटना घडली ना, एक लोकमत मध्ये आली ना, पशुवैद्यकीय डॉक्टर होता, हरामाचा पैसा झाला साल्या जोडच्यात. इथं कोणी पशुवैद्यकीय असेल तर राग नका येऊ देऊ, तुम्हाला नाही म्हणत. जो बदमाश असेल त्याला झोंबत मारलं कीर्तन. तुम्हाला काय राग येऊ देता, मी तुम्हाला म्हणतो का? ऐका ना, सत्य घटना आहे दीदी मॅडम, ऐका. बाकीचं तर ऐकताच तुम्ही. रावणाला 10 तोंड होते, खरंच रावणाला 10 तोंड असतील? त्याच्या मम्मीची डिलिव्हरी झालीशी, कशी झालीशी डिलिव्हरी? 10 तोंडाचं लेकरू किती वेळा शिजर करा लागला सनवा आजी. या म्हाताऱ्याच्या टाइमले तर ते नव्हतं, शिजर नाही ना गुड न्यूज नाही. अरे बाबा, अशा कथा लिहून ठेवल्या येईन. अरे आम्हाला शेतकऱ्याविषयी ते पण ते ग्रामगीता लिहिली, तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळू म्हणून 10 रुपयाचं एक पुस्तक तरी बायाईनं नेजा. गाडगे बाबाचं शेवटचं कीर्तन 10 रुपयाचं पुस्तक आहे, पण तुमचे दरवाजे उघडील. जेव्हा तुझे दर्शन घडे, उघडतील विशाल ज्ञानाचे कवाडे, मग मी तू पणाचे पोहाडे कोठले तेथे तुम्ही.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर.